हे प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या जमिनी सिडकोला आणि पर्यायाने शासनाला दिल्यामुळे हे शहर या ठिकाणी इतक्या चांगल्या पद्धतीने तयार होऊ शकलं दुर्दैवाने ज्या लोकांनी जमिनी दिल्या त्यांच्या जमिनी घेतल्यानंतर त्यांच्या ज्या अडचणी होत्या त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्यांचं जे दुखणं होतं त्याच्याकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं गेलं आणि त्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीने घेऊन आज त्याच्यावर हे शहर वसलेलं आहे या लोकांचे जे अनेक विविध प्रश्न आहेत त्याच्यापैकी महत्त्वाचा प्रश्न त्यांचा असा होता सगळ्यांचा की सा आम्हाला आमची घरं जी बांधलेली आहेत ती घरं आहे तिथे आहे त्या परिस्थितीमध्ये रेग्युलराईज करून द्या त्या अनुषंगाने मान्य एकनाथजी शिंदेसाहेब नगरविकास मंत्री असताना आम्ही सात आठ बैठका घेतल्या आमचे सगळे प्रकल्पग्रस्तांचे जे नेते होते त्यावेळी शिवसेना वगैरे एकत्र होती आणि जे प्रकल्पग्रस्तांचे नेते होते दोन्ही मतदारसंघातले त्यांना घेऊन पाच सहा बैठका झाल्यानंतर त्यावेळी जे योग्य वाटलं तशा प्रकारचा शासन निर्णय फेब्रुवारी बावीसमध्ये काढला त्याच्यात काही त्रुटी होत्या म्हणून डिसेंबर बावीसमध्ये त्याच्यामध्ये काही अमेंडमेंट केल्या जेव्हा फेब्रुवारीमध्ये बावीसमध्ये निर्णय केला त्यावेळी नगरविकास मंत्र्यांना आम्ही या ठिकाणी बोलवून या शेजारच्या चंदन हॉलमध्ये पत्रकार परिषद घेऊन लोकांना बोलवून तो निर्णय जाहीर केला होता आणि इशू केला होता मात्र तो निर्णय इशू केल्यानंतरही मोठ्या प्रमाणावर त्याला जो प्रतिसाद अपेक्षित होता लोकांनी अर्ज करणं अपेक्षित होतं की आमची घरं रेग्युलराईज कराल तेवढा रिस्पॉन्स आला नाही आणि त्याचं कारण असं होतं की लोकांचं म्हणणं असं होतं की याच्यामध्ये काही त्रुटी आहेत म्हणून मग शासनाने सगळी निवेदनं सगळे विनंती अर्ज सर्व मागण्या एकत्रित केल्या आणि एक नवीन ड्राफ्ट जे आर तयार केलेला आहे आणि तो जो ड्राफ्ट जी आर आहे त्याच्या अनुषंगाने साधारण एक आठ दिवसापूर्वी आपले खासदार नरेशजी म्हस्के मी आणि आमचे सगळे प्रकल्पग्रस्तांचे जे प्रतिनिधी आहेत सगळ्या गावातले आमची एकत्रित बैठक झाली त्या बैठकीमध्ये सगळ्या विषयांवर वन बाय वन आम्ही चर्चा केली आणि प्रिन्सिपली त्या लोकांनी ते मान्य केलं की करायला पाहिजे त्यानंतर दोन तीन दिवसापूर्वी मी मुख्यमंत्र्यांची सह्याद्रीवर भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की सर असं असा आपल्या आदेशाने मिटिंग झालेली अशा अशा मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे आणि त्या, त्या, त्या मिटिंगला सिडकोचे लोक हजर होते त्यांचंही म्हणणं घेण्यात आलं आणि प्रिन्सिपली त्या सगळ्या मागण्या त्या ठिकाणी त्यांनी तत्त्वत ओके okay, म्हटलेल्यात मात्र मंत्री म्हणून नगरविकास मंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांचं त्याच्यावर अप्रूव्हल पाहिजे सरांनी मला असं सांगितलं की मी ताबडतोब करतो म्हणून आता तुमचा प्रश्न असा असेल की या तुमच्या मागण्या काय होत्या आणि काय तुम्ही सी एमकडे सबमिट केल्या पूर्वीच्या जी आरमध्ये ज्या गोष्टी नव्हत्या त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की पूर्वी फक्त रहिवाशी जागेसाठी रेग्युलराईज करण्याचा निर्णय होता आता कमर्शियललासुद्धा रेग्युलराईज करण्याचा निर्णय झालेला आहे दुसरं पूर्वी प्रकट तर प्रकल्पग्रस्तांना हा निर्णय लागू होता बाकीच्या लोकांनी मागणी केली तर जे नॉन प्रकल्पग्रस्त आहे त्यांना देखील हा निर्णय लागू करण्यात आला मात्र त्यांना दर जो आहे तो दर प्रकल्पग्रस्तांना जो दर आहे त्याच्या दुप्पट करण्यात आलेला आहे पूर्वी त्यांनी असं म्हटलं तर आम्ही तुमचं एकच घर रेग्युलराईज करू पण आम्ही सातत्याने तगादा असा लावला जूड़ी जूड़ी की आम्हाला जेवढी घरं जेवढी बांधकामं त्यांच्या मालकीची आहेत हो वापरात असतील किंवा मुडकळीस आलेली असतील सगळी तुम्ही रेग्युलराईज करा तो मुद्दासुद्धा त्यांना पटलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या सगळ्या घरांचं एकत्रित आम्ही करू त्यानंतर प्रश्न असा आला की साडेबारा टक्के प्लॉट दिल्यानंतर त्याच्यातलं तुमचं प्लॉट देताना तुमचं जे राहण्याचं घर होतं ते मायनस केलेलं आहे आणि बाकीचा प्लॉट तुम्हाला दिलेला आहे तर ते जी घरं होती त्या घराचा एफ एस आय जो आहे तो एफ एस आय आम्हाला मिळायला पाहिजे असं आमची मागणी होती त्यांनी सांगितलं ठीक आहे आम्ही तो एफ एस आय देतो परंतु तो एफ एस आय रस्ता अरुंद असल्यामुळं आणि एअरपोर्टमुळं हायलाईजवर थोडं रेस्ट्रिक्शन असल्यामुळं तो एफ एस आय कंझ्युमच होणार नाही देऊन उपयोग होणार नाही प्रकल्पग्रस्तांना म्हणून आम्ही अशी मागणी केली की त्याच्या मोबदल्यामध्ये तुम्ही आम्हाला टीडीआर द्या आम्ही पैसे नाही मागितले त्यांनी सांगितलं ठीक आहे डी आर आम्हाला आम्ही तुम्हाला देतो हा एक मोठा विजय त्याच्यामध्ये झालेला आहे आणि असे पाच सात मुद्दे जे होते या मुद्द्यांच्या अनुषंगाने आता त्यांनी तो ड्राफ्ट तयार करायला घेतलेला आहे आणि मला वाटतं येणाऱ्या आणखीन एक मुद्दा याच्यामध्ये होता की पूर्वी ते काय म्हणायचे की तुम्ही जेवढं घर बांधलेलं आहे तेवढंच आम्ही तुम्हाला रेग्युलराईज करून देऊ आम्ही म्हटलं त्याचा उपयोग नाही ग्रामीण भागातले सगळे लोक पूर्वीचे आहेत आणि त्यांनी आजूबाजूची जागासुद्धा वापरामध्ये आहे कोणाचा गोठा असेल कोणाचा वरांडा असेल कोणाचं कंपाऊंड असेल मग असं त्यांनी सांगितलं की तुमच्या वापरात जेवढी जागा आहे ती सगळी जागा तुम्हाला देण्यात येईल हा एक मोठा निर्णय त्याच्यामध्ये जा घेण्यात आलेला आहे ज्याला लँड अपार्टमेंट असं म्हणतात शेजार आजूबाजूची जागा त्याचा एक मोठा फायदा या सगळ्या ग्रामस्थांना होणार आहे त्याच्यानंतर क्लस्टर जे आहे ते क्लस्टर हे मॅन्डेटरी कंपल्सरी नाही केलेलं सगळ्या प्रकल्पग्रस्तांना सांगितलं तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करा म्हणून आणि याच्यामध्ये ताबडतोब गुगल इमेजनी आता त्याचं मोजणी केली जाईल एक महिन्याच्या आत शिडको आणि कलेक्टर हे त्याची आ मला असं तर दोन्ही एक ठर गुगलवर वेळ लागत नाही आणि मग ज्यांच्या अर्ज येतील त्या सगळ्यांची फिजिकल तपासणी फिजिकल मोजणी त्यांच्या वापरात जी जागा आहे ती जागा त्यांना अतिशय म्हणजे आर पी ज्याला आपण म्हणतो रिझर्व प्राईज ज्याला म्हणतो त्याच्या फक्त पंधरा टक्के अडीचशे स्क्वेअर मीटरपर्यंत आणि अडीचशे स्क्वेअर मीटर ते पाचशे स्क्वेअर मीटरला पंचवीस टक्के एवढाच रेट त्यांना लावण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळंच आता सगळ्या अडचणी सगळ्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि सी एमच्या मागे आम्ही सगळे आता सी एमकडे दोन दिवसात जाणार आहोत सी एमला सांगू की या चार पाच दिवसात निर्णय द्या आता हे सगळं सांगण्याचं कारण असं की तुम्ही असं म्हणाल की हा निर्णय झाला नाही तर तुम्ही का आम्हाला बोलवलं तर आमचं आम्हाला वाईट असं वाटतं आहे की आम्ही हे सगळं करतोय मागच्या पाच सहा वर्षापासून करतो आहे म्हणजे बावीसचा जी आर काढण्यापूर्वी दोन वर्ष आम्ही काम करत होतो आणि आता जेव्हा होण्याची वेळ आलेली तेव्हा इतर मंडळी काही काम न करता जुने फोटो टाकून त्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतात त्याचा आमचा आम त्याला अपेक्षा आहे तुम्ही काम केलं तुमचं क्रेडिट घ्या आम्ही त्याच्यामध्ये कुठं अडवू येत नाही पण हा जो दुसऱ्याने केलेलं काम हिसकावून घेण्याचा प्रयत्न आहे तो तुम्हाला माहीत असावा म्हणून स्पेसिफिकली आम्ही तुम्हाला इथं बोलवूनही सांगतो आहे की आम्ही हे प्रयत्न केले या प्रयत्नामध्ये शेवटची एक पायरी चढायची राहिली सी एम साहेबांना भेटलेलो आहे आणि सी एम साहेबांच्या कामाची पद्धत तुम्हाला माहिती आहे झटमागणी पद शाली लोकांच्या फायद्याचं करून टाका याचा फायदा फक्त नव्या मुंबईला नाही पंच्याण्णव गावं जी आहेत त्या पंच्याण्णव गावांना हा फायदा मिळणार आहे इतर ठिकाणचे लोक खूप आनंदी झालेले आहेत आणि सगळ्या प्रकल्पग्रस्तांमध्ये याच्याबद्दल खूप आनंदाचं वातावरण अंतिम शासन निर्णय हा कायदा बनवत नाहीये हा शासन निर्णय शासन निर्णयाला ऑब्जेक्शन नाही मागवत त्यामुळं हा माझ्या माहितीप्रमाणे आता मी काय सीएम साहेबांना डिक्टेट नाही करू शकत पण मला असं वाटतं एक आठवड्याच्या हा निर्णय आम्ही काढून घेऊ आम्ही सगळे तेवढ्याच कामाच्या मागे लागलोय सध्या गणपतीत सुद्धा आम्ही जाऊन बसत होतो नाही याच्यामध्ये राजकारणाचा भाग नाही तसं असतं तर बावीसला इलेक्शन नव्हतं हो त्याच्या आधी आम्ही दोन वर्ष प्रयत्न करत होतो इलेक्शन संपल्यानंतर त्यामुळे तो विषय नाही आम्ही जेव्हा सिडकोमध्ये दोन तीन वेळा गेलो सिडकोच्या लोकांचं म्हणणं होतं अर्ज कमी येतात रिस्पॉन्स नाही म्हणून सातत्याने त्याचा पाठपुरावा हा म्हणजे हे तर आत्ता झालं प्रिन्सिपल सेक्रेटरीकडे मिटिंग त्याच्या आधी मी मागच्या आठवड्यामध्ये मी एम गेलो होतो त्यांच्याशी चर्चा केली होती डे टू डे फॉलोअप हम उसका करेक संहिता आचारसंहिता के पहिले करणं बहुत है आहे हम लोग उसके पीछे की हैं त्यांनी काही केलं नाही मी अतिशय स्पष्ट सांगतो त्यांना तुम्ही प्रश्न विचारला तर त्यांना यांतली एकही गोष्ट माहीत नाही जे फोटो त्यांनी टाकले ते बाबा आदमच्या जमान्यातलेत दोन चार पाच वर्षापूर्वीचे तेव्हा साहेब नगरविकास मंत्री होते मुख्यमंत्र्यांची खुर्ची नाहीये त्या फोटोत लक्षात ठेवा तुम्ही आणि दुसऱ्या कामासाठी तुम्ही जायचं आणि तुम्ही हे क्रेडिट घ्यायचं ते आम्हाला मान्य नाही तुम्ही दहा वर्षात काही करू शकला नाही ते लपवण्यासाठी शिवसेनेचं क्रेडिट आम्ही त्यांना नाही घेऊ देणार साहेब तुम्ही प्रशासकीय अधिकारी राहिलेले आहात तुम्ही राजकीय फुडारी सुद्धा आहात एकंदरीत दोन्ही बाजू तुम्ही तुम्हाला माहिती आहे प्रशासनामध्ये कोणती मागणी केल्यानंतर त्याची परिपूर्तता होण्यासाठी जो बेरोज रोजगारांचा हा जो विषय मुद्दा आहे प्रकल्पग्रस्तांनी बांधलेली त्यांची गरजेपुढीच्या घराचा तो मागणी पूर्ण होण्यासाठी जो लागला वेळ आहे

फक्त आणि फक्त मतदानाची पेटी म्हणून त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून हा विषय बाजूला राहिलेला होता मी प्रकल्पग्रस्त नाही पण सगळे आमची मंडळी जे सहकारी आहेत ते प्रकल्पग्रस्त आहेत त्यांचा माझ्यावर विश्वास आहे माझा सी एम साहेबांवर विश्वास आहे माझा मस्केंवर विश्वास आहे म्हणून आम्ही याच्या पाठीशी आहोत नड्डासाहेब एक बड़ी समस्या उसमें आ, आ, सामने रेज होती है जो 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 के के मकान मकान हैं, हैं, उसमें बहुत सारे ऐसे भी मकान है जो बाहरी लोगों ने बनाए या जो बिल्डरों के बनाएं या बिल्डरों जरिए में तमाम इसको लेकर चिंतित क्या उन घरों को कैसे किया जाएगा इस पर्टिकुलर के इस में मगा शर्मा जी की प्रकलग्रस्तान पंद्रह पंच रेट तो प्रकल्पग्रस्ता तर त्याला दुप्पट रेट लागेल म्हणजे तीस टक्के आणि पन्नास टक्के रेट लागेल आणि ते रेग्युलराईज होईल गरजेपुढची प्रकल्पग्रस्तांनी स्वतःच्या राहण्यासाठी जे काही बांधकाम केलं त्याचा ज्या जागेवर वापर आहे अशा आता हां त्याच्यात आणखीन एक मुद्दा मागा मी तुम्हाला सांगायचा राहिलो मागच्या जी आरमध्ये वारसांबद्दल खूप अडचणीच्या तरतुदी होत्या त्या सगळ्या तरतुदी सी एम साहेबांनी काढायला सांगितल्या आणि आता वारसाच्या बाबतीतल्या अडचणी सोडून जो कोणी वारस तुम्ही दाखवाल त्या वारसाला ते मिळणार आहे ती एक मोठी अडचण दूर झालेली गरजेपोटी म्हणजे ज्यांची घरं ॲक्वायर झालेली आहेत ज्यांच्या ज्यांच्या जमिनी ऍक्वायर झालेल्या आहेत

त्याच्यामध्ये असं ठरलेलं आहे की गावठांचा सगळा एरिया गावठांची सगळी हद्द प्लस जो कंझस्टेड एरिया आहे कंझस्टेड एरिया देखील याच्यामध्ये घेतलेला आहे त्याचाच गुगल या दोन आठवड्यामध्ये पूर्ण करायचं आता कंझस्टेड एरिया कुठे एखाद्या ठिकाणी पाचशे मीटर असेल कुठे आठशे मीटर असेल कुठे दोनशे मीटर असेल कंझस्टेड जे झालेलं आहे दॅट विल बी टेकन इन टू दॅट फेरी फेरी पार पार भी बन उनका किस तरह आता कसं आहे की आपण जे आता लीज देतो आहोत त्यांना ती साठ वर्षाची लीज देतोय त्या जमिनीची लीज देतोय आणि जी बांधकाम आहेत ती एफ एस आयच्या प्रमाणे आपण रेग्युलराईज करतोय आणि ज्यांनी एफ एस आय आता वाढीव एफ एस आय झाला नवीन एफ एस आय आला नवीन याच्यामध्ये तरतूद केली की तुमचं जे कापून घेतलेलं आहे त्याचा एफ एस आय देणार म्हणून टीडीआरची पण प्रोव्हिजन केली प्रकल्प्रस्तांना शंभर टक्के नाही हजार टक्के न्याय देण्याचा हा प्रस्तावित जी आर आहे नाही नाही टीडीआर विकला विकला विकता येतो आपल्याला म्हणजे इथला समजा आर रोहिदाजी पाटलांचा यांच्या गावामध्ये बेलापूरमध्ये आहे आणि इथं समजा त्यांना वापरणं शक्य नाही कारण रस्ता आरुंद आहे तर तो टीडीआर ते तिकडे वाशीला विकू शकतील पदे विकू शकतील ही पद्धत आपण मुंबईमध्ये पाहतो पुण्यामध्ये पाहतो की टीडीआर विकला जातो काय होत सरकारची आर्थिक परिस्थिती किंवा महापालिकेची आर्थिक परिस्थिती नसते तेव्हा टीडीआरच्या स्वरूपामध्ये रेम्युनुरेशन दिलं जातं जागा आहे अतिरिक्त आहे सिडकोरची आहे ना आता आता टीडीआर देण्याची प्रोव्हिजन केली ना त्यांनी आर टीडीआर नाहीतर त्यांनी आणलं नसतं त्याच्यामध्ये आम्हाला सांगितलं असतं टीडीआर देता येत नाही पालकमंत्री कार्यवाही केली आहे म्हणणं काही नाही केली माझा आक्षेप आहे काही नाही केलं नाहीतर मला सांगा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष सत्तेत राहून मंत्री राहून एवढा छोटा प्रश्न शिल्लक राहिला असता का मला सांगा तुम्ही सीएम ना एवढा वेळ आहे का मला सांगा सीएम आता सांगत बसतील काही दुसऱ्या कामासाठी आले होते एवढा वेळ आहे का सीएम ना आणि अपेक्षाही आपण धरू शकत नाही ते बिचारे वीस वीस तास काम करतात आणि हे जाऊन आपण कुरकुर करायचे का त्यांच्यासमोर नारा साहब वास्तविक में ये जो निर्णय हुआ था सबसे पहले 25 फरवरी 2019 को उन्नीस को बाईस को उसके बाद दिसंबर में जो मोडिफिकेशन हुआ वास्तविकता तो ये है कि ये महाविकास आघाड़ी के कालखंड में हुआ था जब नगर विकास मंत्री थे आज महायुति के जो दल हैं वो इसका क्रेडिट ले रहे हैं तो ये नहीं मैं नहीं, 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 मैं आपको बताता हूँ ये जो जी उसमें हमने उनको बोला की यू शुड सुपर सीड दर्लियर जी पहिले का जो आधी संक्रमित बोलते उसको असमेंट ला, लँग्वेज मे में तो सुपरसीड केला आधीचा निर्णय काढून टाकला आणि नवीन निर्णय पूर्णपणे आहे अमेंडमेंट नाही आहे हा निर्णयच नवीन आहे त्यामुळे क्रेडिट आम्हीच घेणार ना, था ना, ना त्यांना एक तर ते त्यांची घराला आता कोणी हात लावणार नाही दुसरं ज्यांना एफ एस आय वापरता येणार नाही त्याचा एफ एस आर त्यांना वापरायला मिळेल तिसरं त्यांच्या वापरात जेवढी जागा आहे नुसतं घरच नाही वापरात जेवढी जागा आहे ती सगळी रेग्युलराईज होईल टी डी आर विकून त्यांचा आर्थिक फायदा त्याच्यामध्ये होईल आणि मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत एकाच्याऐवजी दोन घरं आहेत तीन घरं आहेत तर तीसुद्धा रेग्युलराईज होतील पंचवीस दोन बावीस हां दॅट इज कट अपडेट दॅट अपडेट बावीस दॅट इज कट अपडेट ती सुद्धा आम्ही बावीस पर्यंत घेतलेली म्हणजे पूर्वी तर खूप जुनी असायची ती सुद्धा शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही घेतली होती धन्यवाद आपण एखादं मोठं वर्कशॉप घेऊ ग्रामस्थांसाठी त्या त्या भागामध्ये एखादा ऐरोलीला घेतलं एखादं वाशीला घेतलं एखादं शिबिडीत घेतलं आणि लोकांना गाईड करू जसं आम्ही रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये मी विजय नाटा फाउंडेशन आणि शिवसेनेच्या मार्फत वर्कशॉप घेतलं आणि त्यांना सांगितलं की रिडेव्हलपमेंटमध्ये या या तरतुदी हे आहे हे फायद्याचं आहे तसं आम्ही लोकांना मोफत करू ना सर, आप एक हा एकविरा मंदिरामध्ये आमचे सगळी मंडळी जे प्रकल्पग्रस्त आहेत यांचंही कुलदैवत आहे मी तिकडे प्रांत होतो चार वर्षे मी तिथे जायचो तर काल आम्ही सगळ्या मंडळींनी ठरवलं की आता उशीर होऊ नये आणि ताबडतोब हा निर्णय होऊन आपल्या ग्रामस्थांचं कल्याण व्हावं म्हणून मातेला साखळं घालू म्हणून आम्ही चाळीस पन्नास लोक वेगवेगळ्या गावातले प्रतिनिधी म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो तिथले सरपंच तिथल्या देवस्थानचे उपाध्यक्ष देवस्थानचे सेक्रेटरी सगळ्या लोकांनी आमचा सत्कार त्या ठिकाणी केला आमची भोजनाची व्यवस्था केली आरतीची व्यवस्था केली आणि खूप चांगल्या पद्धतीने सगळ्यांचं तिथं दर्शन झालं माझे जे प्रकल्पग्रस्त सहकारी आहेत जे याच्यामध्ये लीड करतात मागे लागतात आमचा पाठपुरावा करतात इनपुट देतात अशा सगळ्या सहकार्याना मी तर, तर माझी मागणीच आहे की सगळ्या जमिनी सिडकोनी फ्रीहोल्ड केल्या पाहिजे माझी प्राथमिक मागणी दुसरी एक मागणी सिडकोकडे मी लावून धरलेली की फ्लॅट ट्रान्सफर करताना जे तुम्ही ट्रान्सफर चार्जेस घेतात ते ताबडतोब तुम्ही बंद करा बेकायदेशीर आणि सीएमना पत्रही दिलं नाही मी तिथे विचारलं राजकारणाचा विषय नाही एकदा प्रकल्पग्रस्तांचं कल्याण आपलं कल्याण आपोआप सगळ्यांचं होतं या निर्णयामुळे तुमच्या पक्षाच्या पाठीमागे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उभे राहतील काय okay? काय या निर्णयामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रकल्पग्रस्त भूमिमत इथे तुमच्यासोबत शंभर टक्के राहतील शंभर टक्के राहतील शंभर टक्के राहतील